पुण्यातील हगवणे बंधू शशांक आणि सुशील यांना केवळ सव्वा महिन्याच्या कालावधीत शस्त्र परवाना मिळाल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. सामान्य नागरिकांना शस्त्र परवान्यासाठी 7 महिन्यांपासून 2 वर्षांपर्यंत वाट पाहावी लागते, तर या बंधूंना झटपट परवाना मिळाल्यानं पोलीस प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहेत. त्यामागे त्यांचे मामा जालिंदर सुपेकर यांच्या प्रभावामुळे कोणताही अडथळा आला नसल्याची चर्चा जोरात सुरू आहे. या प्रकरणामुळे हगवणे बंधूंना शस्त्र परवाना देताना खास ट्रीटमेंट मिळाल्याची शंका व्यक्त होत आहे. शशांक हगवणे यानं 12 ऑक्टोबर 2022 रोजी पुण्यातील वारजे भागात केवळ 3500 रुपयांमध्ये 1 BHK flat भाड्यानं घेतला. दुसऱ्याच दिवशी म्हणजे 13 ऑक्टोबरला त्यानं शस्त्र परवान्यासाठी अर्ज केला आणि अवघ्या 40 दिवसात 22 नोव्हेंबर 2022 रोजी त्याला परवाना मिळाला. दुसरीकडे सुशील हगवणे यानं 28 सप्टेंबर 2022 रोजी कोथरूड येथे सदनिका भाड्याने घेतली. त्यानं 30 सप्टेंबरला अर्ज केला आणि 1 नोव्हेंबर 2022 रोजी केवळ 33 दिवसात त्याला शस्त्र परवान्याची मंजुरी मिळाली. तपासात असं समोर आले की दोघांनीही शस्त्र परवाना मिळवण्यासाठी खोटे पत्ते दिले होते. हगवणे बंधूंनी खोटी माहिती देऊन पोलिसांची दिशाभूल केल्याचं उघड झाल्यानं वारजे माळवाडी आणि कोथरूड पोलीस ठाण्यात त्यांच्याविरुद्ध स्वतंत्र गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. या प्रकरणानं पुणे पोलीस प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर प्रश्न उपस्थित केले जात आहेत. जालिंदर सुपेकर यांच्या प्रभावामुळे हगवणे बंधूंना इतक्या कमी वेळात परवाना मिळाला का, याबाबत जोरदार चर्चा सुरू आहे.